Skyu ला मिळालेला आहे आणखीन एक गिफ्ट. खूपच सुंदर, वाव, वा मस्त. तर फ्रेंड्स, Skyu ला आणखीन एक गिफ्ट मिळालेलं आहे. तर ते म्हणजे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, माझी मैत्रीण तिची डिलेवरी झाली होती, तर आम्ही तिकडे होतो. तर त्यांनी हे Skyu ला गिफ्ट दिलेलं आहे. तर ते म्हणजे हे आहे D J I O S M O action three. तर हा मस्त कॅमेरा त्यांनी दिलेला आहे Skyu साठी. नुकतंच आपण एक Skyu चं चॅनलसुद्धा काढलेलं आहे. Skyu चं चॅनल काढलेलं आहे म्हणून त्यांनी हे गिफ्ट Skyu ला दिलेलं आहे कॅमेरा. तर खूपच छान वाटलं मला सुद्धा आणि माझेसुद्धा व्हिडिओज ह्यात होतील. तर thank you so much Gayatri आणि दादा. तर आम्ही आता मस्त याचा उपयोग करू, छान छान व्हिडिओज काढू. तर अनबॉक्सिंग करूयात. ऑलरेडी याचं मी कवर वगैरे काढलेलं आहे, तर तुम्ही ओपन करून दाखवते ह्यात काय काय आहे ते. तर आता हा मस्त हा कॅमेरा आहे, हा छोटासा, त्याच्याने आपण ब्लॉग्स करू शकतो. त्याच्यामध्ये हे अजून काय काय ॲक्सेसरीज आहेत. हा एक त्याला कवर म्हणू शकतो. तर हे कवर आहे, कारच्या काचला वगैरे आपण लावून हे कॅमेरा सेट करू शकतो. तर त्याच्यासाठी हा स्टँड आहे. त्याची ही बॅटरी आहे. ही Skyu आलेली आहे आपली मधी. Skyu दोन मिनिटं बाळा, दोन मिनिटं सर. आणि हे त्याचा केबल दिलेली आहे. त्याच्या लेन्सला लावण्यासाठी हे एक रबर बँड दिलेलं आहे. तर हां, हे असं आहे. तर आपण आता त्याच्यावरचं हे कवर काढूयात. वा मस्त, खूपच सुंदर, वाव. तर आता आपण याच्यानी ब्लॉग बनवायला सुरू करूयात. तर खूपच सुंदर आहे. तर हा हा कॅमेरा तुम्हाला सुद्धा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा, खूपच मस्त वाटलेला आहे मला हा कॅमेरा भेटलेला आहे. मला म्हणते Skyu ला भेटलेला आहे. मी सुद्धा याचा छान वापर करेन. Skyu च्या चॅनलचे लिंक देईल, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Skyu च्या Skyu च्या चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या तुम्ही. Subscribe to Skyu channel and Skyu's mama channel, म्हणजेच Aparna Lugade Nawale आणि Skyu Aparna Laxman Navale असं Skyu च्या चॅनलचं नाव आहे. तर त्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.